आता पोहोचू आपण दोन मिनिटात गावठी बाजारच्या इथे. फायनली आपण आलोय आता.
गावठी आठवडा बाजाराच्या इथे पोहोचलोय आणि पहिल्यांदा स्वागत केलं ते ठरल्याप्रमाणे ते स्पेशल घरगुती शिरवाळे रस मिळतील असं. ते काका आहेत, गाडी घेऊन थांबलेत. शिरवाळे आणि रस विकतोय. उड्याचे शेंगे
हा
घेणार?
काय करता, आपल्याला मिळतील ना.
खारात घालतात, खारात घालतात.
हा, मी नाही खाल्लेल्या कधी.
उड्याचे शेंगे ते बघ, ह्याचे गोट्याचे वेल आहेत.
हे
ती ह्याची बारंगीची, बारंगी नाही काय म्हणतात याला, बारंगीचीच. गुळवेल आहे, आटळे आहेत, हा चूर्णाचा पालो, इडली, गावणे, शिरवाळे, पातला, चाफ्याची फुलं आहेत, केळी आहेत, गरे आहेत, चिंच आहे,
हे ना काय घ्यायचं?
गावठी कोंबडी इथे विकायला बसले. गोट्याचे वेल खूपच दिसत आहेत सगळीकडे ना.
हो, गुळवेलचं पावडर
मामांना विचारतो तिचे, म्हणाले खूप आहे.
नाही, मामी म्हणाली हवी आहे करून,
काय म्हणाली? हवंय म्हणाले.
असेल तर मिळाली तर घेऊन ये.
पावडर नाही, हे असे मिळणार, मग ते आपल्याला पावडर करावी लागणार. गुळवेलची पावडर हा, पावडर हा केलेली याची पावडर नाही, पाठवची होती दुसऱ्या कोणाला. आंबाडे घेणार?
हम्म
हम्म कसे आंबाडे?
हा,
कसे ते?
एक वाटा पुरे ना.
एक वाटत.
आगळ कसं? चारशे रुपये लिटर.
ठीक आहे.
लाडू नको.
का?
नेरपणच बघ किती आले, पण सगळे कोवळे दिसतात.
होय रे, कशाला एवढे कोवळे काढले ते?
काहीतरीच कोवळे काढले ना, किंवा झाड बीड मोडलं असणार वादळात.
हां, इकडे चांगले आहेत.
हां, हे बरं.
विचारू
मग विचार
नको. हे कसे? कसा घेणार?
घे. कसे कोळी? एक घे.
हां ते
मोडालेले कोळी वीस रुपये वाटो. एक साधारण एक दीड वाटी आहे.
आता काय त्याची आमटी करूया. थांब, पैसे देते.
हे शेंगदाणे शेंगे कसे? भाजलेले आहेत का कच्चे आहेत? भाजल्यात. नमस्कार साहेब.
Thank you.
नमस्ते नमस्ते. का <laughs>
इथे आठाळ्यांना माती लावून ठेवली आहे जेणेकरून तर
आहे भिजतात ते तडे, भिजतात तडे. मोबाईलवर पडलं बघ पाणी.
घ्यायच्यात तुला मिरच्या?
हो,
घे
नुसते ना का भरलेले आहेत.
घे तुला हव्या तर. इथे नारळाचा रस आणि घावण ठेवलं आहे विकायला.
हे बघ,
काय
माईक चिकटला.
हे काय कोणच म्हणतो नील हा नीलकंठ भाजी पण चांगली होता. हो ना. बाकी हे काय हो ग? अच्छा, ते आंबोळी चटणीच्या हॉटेलमध्ये म्हणते ती, म्हणजे हे देतं आणि ते चटणी देतो. माका हेच दे नको
हे काय आंबे विकूक नेलं काय?
तुम्हाला पाहिजे ताई?
<laughs>
हो खरं घ्या ती.
तो फणस कसा?
अहो त्यातला एक तसाच घेऊन घ्या किंवा दोन घ्या. माका म्हणजे त्या
हे घेऊया.
कसे ते?
काकीनं तो रोज चटणी पडली.
शंभर. होय, फुटली.
हम्म, तो उलट पडला तू. राहू दे राहू दे, तुझं नुकसान होईल. पाच रुपये नको बोलू, डोळे उघड.
हे काकडीचं ना?
दोंडा टोपातला खसखसा.
धोंडा टोपातला.
बघूया ना अजून काय दिसतंय का वेगळं. रानभाजी भरपूरच दिसते सगळीकडे ना.
हो, लाल जाम आहेत बघ त्यांच्यात.
अजून भाजी घेणार कसली? अरे अंडी दिसली नाहीत कुठे.
एकाच ठिकाणी होती.
घेऊन ठेवूया का? का आदल्या याला जाऊया, आदल्या रविवारी विचारून तरी ठेवूया ना.
अरे तू हो, ते काका आले नाही आहेत.
मावशीला विचारणार होतो. एक एक
ह्याच काकांना आम्ही मगासपासून शोधत होतो. यांच्याकडे मस्त मशरूम मिळतात छान, आणि हे पण मिळतं, नाचणीच्या लाया, नाचणीचे पोहे, ज्वारीच्या लाया, ज्वारीचे पोहे.
mushroom mushroom veg mutton <laughs>
<laughs> बस ना एक.
बस झालं.